मंत्री शंभूराज देसाई यांनी केली मुळगाव पुलाची पाहणी. कोयना धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आल्यामुळे पाटण तालुक्यातील मुळगाव पूल हा पाण्याखाली जाण्याच्या मार्गावर आहे. याच पुलाची पाहणी करण्यासाठी मंत्री शंभूराज देसाई आले होते. यावेळी त्यांनी मुळगाव पूल लवकरच बांधण्याचे आश्वासन दिले असून पाटण तालुक्यातील प्रशासनाला अलर्ट राहण्याचा इशाराही दिला आहे. सद्यस्थितीत धरणातून तीस हजार क्युसेस विसर्ग चालू आहे. धरणात येणाऱ्या पाण्याची आवक पाहता सत्तावीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजता दहा हजार क्युसेस पाणी सोडणार असून कोयना नदीपात्रात एकूण बेचाळीस हजार शंभर क्युसेस पाणी असणार आहे. त्यामुळे मुळगाव पुलाला घासून जाणारे पाणी पुलावरून जाण्याची शक्यता आहे. तेव्हा नागरिक व प्रशासन सतर्क राहण्याची गरज आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.